हॅलो नमस्कार भाजप जळपुकडी पार्टी कार्यालय बोला हां पळणवी साहेब आहेत का साहेब पळणवी साहेब दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांची उणी दुणी शोधायला बाहेर गेले आहेत आपण कोण बोलतोय मी आदर्श नेता बोलतोय अच्छा अच्छा काय काम होतं साहेब आपला मला आहे ना पक्ष प्रवेश करायचा होता नाही साहेब आता कसं आहे की पक्षामध्ये जो प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला ई डी कार्यालयाशी डायरेक्ट संपर्क का साधावा लागेल आमचं सगळं काम तेच बघतात ओके ओके तिथे कोणाला ला भेटावं लागेल मी तिथल्या साहेबांचा तुम्हाला फोन नंबर देतो तुम्ही डाय डायरेक्ट त्यांच्याशी बोलून घ्या आणि ते तुम्हाला सर्व प्रोसेजर सांगतील चालेल त्यांचा फोन नंबर ना त्यांचा नंबर आहे पाच छक्के पाच छक्के ठीक आहे ओके त्यांना सांगा पक्ष कार्यालयातना नंबर मिळाला ते तुम्हाला सगळी प्रोसिजर समजून सांगते ओके ओके ठीक आहे हॅलो नमस्कार साहेब मी आदर्श नेता बोलतोय मला पक्ष कार्यालयातनं आपला नंबर मिळाला होता मला पक्ष प्रवेश करायचा होता साहेब याच्यापूर्वी तुमच्यावर काही घोटाळ्याचे किंवा लपड्यांचे वगैरे आरोप वगैरे काही झालेत का हो oh, साहेब एक दोन घोटाळे आहेत माझ्या नावावर <स्याथ> म्हणजे तुमचं सिव्हिल क्लिअर आहे पक्ष प्रवेश करण्यासाठी ओके साहेब okay, याच्यासाठी काही फी वगैरे भरायची गरज आहे का नाही साहेब याच्यासाठी काही फी वगैरे भरायची काही गरज नाही आहे आमच्याकडनं तुम्हाला तीन पॅकेज दिले जातात त्यातलं तुम्हाला जे पॅकेज आवडेल ते तुम्ही सिलेक्ट करायचं त्याप्रमाणे तो प्लॅन तुम्हाला ऍक्टिव्हेट करून दिला जाईल ओके ओके काय पॅकेज आहेत आपल्याकडे पहिलं पॅकेज आहे पन्नास खोके हो एकदम ओके हो दुसरं पॅकेज आहे शंभर खोके हो माजलेत बोके आणि तिसरं पॅकेज आहे पाचशे खोके हो आणि रोजच वेगवेगळे मोके हो वा छान मला आहे ना तिसरा प्लॅन ऍक्टिव्हेट करा साहेब याची प्रोसिजर म्हणजे कसं आहे की सध्या आमचे नेते जे आहेत ते जुमलेबाजी करत फोटोग्राफी करत गावभर बोकळत फिरतायत ते त्यांच्याकडे मी तुमची घोटाळ्यांची फाईल पाठवणार ते एखाद्या सभेमध्ये वगैरे तुमच्या घोटाळ्याचा उल्लेख करतील त्याच्यानंतर आम्ही म्हणजे आम्ही तुमच्याकडे रेट टाकणार आणि रेट टाकत असताना तुम्हाला फिफ्टी पर्सेंट तुमचे आणून देणार फिफ्टी पर्सेंट एकदा तुमच्यापर्यंत पोचले की तुम्ही घाबरत घाबरत तुमच्या पक्षकारालाच जायचं आणि तिथं राजीनामा द्यायचा तुमच्या पदाचा राजीनामा द्यायचा मग दोन दिवसांनी आमचे पक्षश्रेष्ठी तुमच्यापर्यंत येतील ते उर्वरित रक्कम देतील आणि ते तुमचा पक्षप्रवेश करून देतील एवढं सोपं आहे वा छान मला वाटलं होतं की मलाच काहीतरी पक्षाला द्यावं लागतंय काय साहेब अमृत काल चालू आहे ना तुमच्या काळात तसं व्हायचं हो की म्हणजे तुम्ही चोऱ्या मा करायच्या आणि तुमच्या मोठ्या नेत्यांना पैसे द्यायचे आमचे मोठे नेते एवढे पैसे चोऱ्या एवढ्या मोठ्या मोठ्या चोऱ्या करतात की तुम्हाला काही चोऱ्या करायची गरजच नाही तुम्हाला आईत घरात बसून सगळं खायला प्यायला मिळतं एकच नंबर एकच नंबर पण मला साहेब एक प्रश्न विचारायचा होता की तुमच्या पक्षाकडे एवढा पैसा आला कुठून काय माहिती का, का? नोटबंदीच्या काळात आहे ना जेवढे दोन वाल्यांचे धंद्यांचे पैसे होते ना त्यांचे पैसे कन्वर्ट करून दिले ते आता एवढे पैसे झाले एवढे पैसे आले की कंटेनर भरून भरून पैसा आहेत सरकारकडे बरोबर आहे आणि आता त्याला कुर्त उंदीर कुरतडायला लागले ला कुठं कुठं वाळवी लागायला लागली आहे तर ते पैसे तसे सडून जाण्यापेक्षा म्हटलं की तुमच्या नेत्यांना पैसे देऊन आपण पक्षही मोठा करता येईल आणि त्या पैशाचा कुठंतरी उपयोग ते होईल ना म्हणून हे सगळं कारभार चालू आहे ग्रेट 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 आईला उगाच मी एवढ्या दिवस त्या तुमच्या ईडीला घाबरत होतो साहेब अच्छा अच्छा नाही साहेब कशा ना आमच्या म्हणजे आमच्या संस्थेला एवढं घाबरायची काहीच गरज नाही आमची संस्था पण अगदी चांगलंच काम करते देश करते नाही का त्यामुळे काही प्रश्न नाही हो हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे ठीक आहे हरकत नाही साहेब तुमचे मला फक्त ते व्हॉट्सअप करून टाका तुमचे कुठले कुठले घोटाळे होते तसं मी आमच्या नेत्यांशी बोलून देतो ओके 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 थँक्यू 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 हा हा इला एकच नंबर प्लॅन आहे पाचशे कोके एकदम ओके